कुठल्याही देशामध्ये आपली पत्नी आपल्या मुलासह, सुनेसह, आपल्या परिवारासह जेव्हा व्यक्ती जातो तर मला नाही वाटत तिथे काही कुठलाही पारिवारिक व्यवस्थेमध्ये आपण नाईट लाईफचा त्या ठिकाणी अनुभव घेत असतो. मला वाटतं असा काही अनुभव आदित्य ठाकरे जे स्कॉटलंडला गेले तेव्हा आला असेल त्यांना, परिवारासह गेले होते आदित्य ठाकरे, ते परिवार सोडून काही नाईट लाईफला गेले होते का? ते उद्धव ठाकरे जेव्हा लंडनला जातात तेव्हा त्यांचा परिवार बाजूला ठेवून ते नाईट लाईफला जातात का? हे मला त्यांनाच माहिती असेल, उद्धवजी आणि आदित्यना. त्यामुळं मला असं वाटतं त्यांनी अशी टीका केली असेल. मी तर माझ्या सुना लेकरा बाळासहित त्या ठिकाणी, तुम्हाला माहिती आहे, मी मकाऊला आणि हाँगकाँगला नातू होता माझा छोटा, त्यामुळं आणि ते त्यांनी तर तेव्हा आपल्याला माहिती आहे की आमचे फोटो मॉर्फ केले, एकामेकाला जोडले, फोटो कुठला, नाव कुठलं, बोट कुठली, त्यामुळे ते मॉर्फिंग केलं. तरी उद्धव ठाकरेजींना मला वाटतं असा अनुभव असेल लंडन आणि स्कॉटलंडमध्ये.